राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं 2 दिवसीय नवसंकल्प शिबिर अहिल्यानगर जिल्ह्यातील शिर्डी येथे पार पडलं. या 2 दिवसाच्या शिबिरामध्ये अनेक मार्गदर्शकांनी जे पदाधिकारी आलेले होते शिबिराला त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. यामध्ये या शिबिराला का पक्षाचे जे ठराविक पदाधिकारी आहेत, जे नेते आहेत, आमदार खासदार आहेत, जे नव्याने निवडून आलेले आहेत विधानसभेला किंवा लोकसभेला, तसेच राज्यसभेवर ज्यांची नियुक्ती झालेली आहे, अशा सगळ्यांची हजेरी या शिबिराला लागलेली होती. अजित पर्वाच्या माध्यमातून आता पक्ष राज्यभर आपली पक्षाची बांधणी करणार आहे. त्याच आजच पक्षाचे सभासद नोंदणी सुरू करण्यात आलेली आहे. अजित पवार यांच्या पक्षाची नोंदणी सुरू करण्यात आलेली आहे. ही 31 मार्चपर्यंत ही नोंदणी सुरू राहणार असल्याचं प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी सांगितलेलं आहे. आज जे महत्त्वाचे 3 वक्ते झाले त्यामध्ये प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, त्यानंतर राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्लभाई पटेल आणि राष्ट्रीय अध्यक्ष नामदार अजित पवार या 3 महत्त्वाच्या व्यक्तींचे भाषणं झाली. अजितदादांनी आपल्या भाषणातून कार्यकर्त्यांचे पुन्हा एकदा कान टोचलेले आहे. पक्ष आता पुन्हा एकदा नव्याने बांधणी करण्याचे आहे. त्याचसोबत विधानसभेला झालेल्या भरघोस यशानंतर आता कोणत्याही कार्यकर्त्यांनी आळस न करता आळस झटकून पुन्हा एकदा आपल्या आपल्या कार्यक्षेत्रामध्ये पक्षाची बांधणी करण्याचं अजितदादांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना सांगितलेलं आहे. हे 2 दिवसीय नवसंकल्प शिबिर खऱ्या अर्थाने जे चर्चेत आलं ते मुंडे आणि भुजबळ यांच्या उपस्थितीने. गेल्या 2-3 दिवसांपासून मुंडे आणि भुजबळ हे या शिबिराला उपस्थित राहणार नसल्याचं समज माध्यमांनी दाखवलं होतं, परंतु मुंडे आणि भुजबळ या दोघांनीही या शिबिराला हजेरी लावत शिबिरात उपस्थिती दर्शवली. त्यानंतर या सगळ्या चर्चांना पूर्णविराम मिळालेला आहे. या 2 दिवसीय नवसंकल्प शिबिरातून आता अजितदादांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी तयारी करण्याची तयारीला लागण्याचा आदेश सगळ्या पदाधिकाऱ्यांना दिलेला आहे. आता यापुढे अजितदादा आणि त्यांच्यासोबतचे जे प्रदेशचे पदाधिकारी आहेत हे सुद्धा सगळ्या प्रदेशभर फिरून तसंच राज्यातील इतर राज्यांमध्ये जे पदाधिकारी आहेत त्यांच्याकडे जाऊन चर्चा करून पक्ष विस्तारासाठी पक्ष बांधणीचे काम करणार आहेत. त्यासोबत जे आहे राज्यामध्ये जे जिल्हाध्यक्ष आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, त्या सर्व जिल्हाध्यक्षांचे महिन्यातून एक दिवस या सगळ्यांची अजितदादांच्या पक्ष कार्यालयात किंवा बंगल्यावर बैठक घेऊन जे त्या त्या जिल्ह्याचा आढावा आता अजितदादा स्वतः घेणार आहेत. तसेच या शिबिराच्या माध्यमातून कुठेतरी नाराजांची जी नाराजी होती ती दूर करण्याचा प्रयत्न सुनील तटकरे, अजित पवार आणि प्रफुल्ल पटेल यांनी आपल्या भाषणातून केल्याचं दिसून येत आहे. सुनील तटकरे यांनी सांगितलं की पक्षामध्ये प्रत्येक वेळी प्रत्येकाला तीच तीच जबाबदारी दिली जाऊ शकत नाही किंवा एकाच व्यक्तीला अनेक जबाबदाऱ्या दिल्या जाऊ शकत नाही. अनेक कार्यकर्ते असतात, अनेक पदाधिकारी असतात, त्यांना देखील न्याय दिला जावा यासाठी प्रत्येकाला एकाच माणसाला सगळ्याच जबाबदाऱ्या दिल्या जाऊ शकत नाही. आमच्याही काही अडचणी आहेत, त्याच्यामुळं ज्यांना आता जबाबदारी मिळालेली नाही आहे किंवा ज्यांना जबाबदारी दिलेली नाही त्यांनी कुठेतरी नाराज न होता पक्षाचं काम सुरू ठेवावं व आगामी काळामध्ये ज्यावेळेस संधी येईल त्यावेळेस त्यांचा नक्की विचार केला जाईल असं त्यांनी सांगितलं. त्याच प्रकारे अजित पवार व जे सुनील तटकरे आहेत यांनी देखील तेच सांगण्याचा प्रयत्न केला आहे. प्रफुल्ल पटेलांनी 99 पासून ते आत्तापर्यंतचा जो पक्षाचा इतिहास आहे तो सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. 99 ते 24 पर्यंतचा पक्षाचा जो प्रवास आहे त्यामध्ये जे चढ उतार झालेले आहेत, हा सगळा चढ उताराचा जो प्रवास आहे राष्ट्रवादीचा हा प्रफुल्ल पटेलांनी कुठेतरी आपल्या भाषणामध्ये सांगितलं. त्यांनी देखील बऱ्यापैकी कठोरपणे कार्यकर्त्यांचे कान टोचलेले आहे. फक्त जे आपण पदं घेतो ते पदं फक्त नावाला न लावता त्या पदाच्या माध्यमातून आपल्या कार्यक्षेत्रातील म्हणा किंवा आपल्या मतदारसंघातील कार्यक्षेत्रातील जे काही कामे आहेत ते कामे सुरू ठेवण्याचं प्रफुल्ल पटेलांनी सांगितलं. यानंतर आता पटेलांनी दादांना एक विनंती केलेली आहे, जे सभासद नोंदणी चालू आहे ती सभासद नोंदणी दादा स्वतः कुठेतरी पुणे जिल्ह्यातील किंवा कुठेतरी अन्य एका चौकामध्ये स्वतः सदस्य नोंदणीला उपस्थित राहून त्यांनी स्वतः सभासद नोंदणी करावी. त्याच्यानंतर आम्ही सगळे जे पक्षाचे वरिष्ठ नेते आहेत हे देखील एका एका मतदारसंघामध्ये जाऊन स्वतः एक दिवस सदस्य नोंदणीला हजेरी लावणार आहेत. त्याच्यामुळे एकंदरीत यामध्ये या सगळ्यांच्या जे वरिष्ठ नेते आहेत पक्षाचे हे कुठेतरी आता तळागाळात उतरत असल्यामुळे नक्कीच कार्यकर्त्यांना यातून बळ मिळणार असल्याचं दिसून येतंय. साईंच्या नगरीमध्ये शिर्डीमध्ये गेल्या काही दिवसांपूर्वी भाजपचं देखील अधिवेशन झालं. त्या भाजपच्या अधिवेशनामध्ये अनेक कार्यकर्ते तसेच पदाधिकाऱ्यांनी येणारे जे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्या स्वबळावर लढण्याचा निर्धार केला आहे, त्याबाबत त्यांनी मागणी केलेली आहे. तसंच आत्ता जे राष्ट्रवादीचं शिबिर पार पडले आहे इथे कार्यकर्त्यांची भावना स्वबळावरची असली तरी नेते लोक अजूनही त्यावर निर्णय घेतलेला नाही. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये महायुती ही स्थानिक स्वराज्य संस्था या स्वबळावर लढणार की महायुती म्हणून लढणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. गिरीश रासकर, NavaRashtra, अहिल्यानगर.